बाळू नाही.
विशेष सहकार्यांचं.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण जे कॅन्सर डिटेक्शन कॅम्प अरेंज केलेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला इथं येऊन सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याच्यासाठी मी साबळे सर असतील, तुमचं PS foundation असेल, या सर्वांचं मनातून आभार व्यक्त करतो. आणि कारण ऊन आहे, सर्वांनी आपल्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे, कारण पेशंट पण वाट पाहत आहेत. त्यामुळे मी आपलं काम इथे दोन शब्द संपवून आपण पुढच्या याला कार्यक्रम करू.
हाडाच्या डॉक्टर मग डायरेक्ट सिव्हिलला, इथं नसतील तर डायरेक्ट सिव्हिलला जा, फ्रीमध्ये होऊन जाईल तिथे. ठीक आहे, सिव्हिलला लातूर सिव्हिलला चालले चालले काय त्रास?
इकडे थांबते.
हा, पण काय त्रास? तिचं हा तिला नंतर तुम्ही रिपोर्ट सांगा.
हॅलो.
ठीक आहे, तुम्हाला त्रास असेल.
सर्व कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही मुंबईहून आलेलो आहोत. युई लाईफ सायन्सेस या कंपनीकडून आलो आहे. आपलं हे डिव्हाइस आहे I breast exam नावाचं. I breast म्हणजे इंटेलिजंट ब्रेस्ट एक्झाम. हे एकदम पोर्टेबल आहे, तुम्ही पाहू शकता एवढ्या छोट्याशा बॅगमध्ये हे डिव्हाइस येतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रेडिएशन नाही आहे, त्यामुळे 18 वर्षाच्या पुढच्या प्रत्येक महिलेची आपण तपासणी करू शकतो. रेडिएशन फ्री असल्यामुळे गरोदर महिला किंवा बाळाला दूध पाजणाऱ्या महिलेचं आपल्याला याच्यात चेकिंग करता येतं. 10 मिनिटांमध्ये चेकिंग होतं, पेनलेस आहे आणि आपला ज्या क्षणाला टेस्ट संपते त्या क्षणाला आपला इथे रिपोर्ट लगेच तयार होतो. त्यामुळे आपल्याला डॉक्टरांशी लगेच कन्सल्ट करता येतं. याच्यावरती सरांचं काय म्हणणं आहे आम्हाला ऐकायला खूप आवडेल.
आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की जगामध्ये कॅन्सरचं प्रमाण फार वाढत आहे आणि दुर्दैवानं स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण जरा जास्त आहे. त्याचं प्रमाण तुम्ही बघितलं तर साधारणतः 20 ते 25% प्रमाण पुरुषांपेक्षा महिलांमध्ये जास्त आहे. आणि महिलांमध्ये सर्वात कॉमन जो कॅन्सर आहे तो स्तनाचा कॅन्सर, ज्याला CA breast आपण म्हणतो, that is number 1. ठीक आहे. आणि <clears throat> cancer कुठलाही असेल तर त्याला पूर्णपणे बरं करायचं असेल तर तो सुरुवातीच्या स्टेजला डिटेक्ट होणं फार गरजेचं आहे, ज्याला आपण स्क्रीनिंग म्हणतो. त्यामुळे हे जे मॅडमने डिव्हाइस सांगितलेलं आहे, which is a radiation विरहित असणारं आहे, कारण स्त्रियांना एक मनामध्ये भीती असते की आपल्याला जर <clears throat> तपासणी केली तर रेडिएशनचा धोका उद्भवतो का, तर ते मॅडमच्या ह्याच्यानुसार जे इन्स्ट्रुमेंट आहे ते मला वाटतं ह्याच्या लेझर टेक्नॉलॉजीचं आहे,
नाही, हे याच्यात सेन्सर्स आहेत.
सेन्सर बेस्ड टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये रेडिएशनचा यूज न करता आपण प्रायमरी ब्रेस्ट कॅन्सरचे गाठ आहे की नाही त्याची तपासणी करू शकतो. त्याच्यामध्ये जर समजा काही सस्पिशियस आपल्याला आढळलं तर एक्सपर्ट लोकांकडे जाऊन ते मग फर्दर मॅमोग्राफी असेल किंवा बायोप्सीची जरूरत असेल तर ते आपण करू शकतो. त्यामुळे अर्ली डिटेक्शनसाठी अशी इन्स्ट्रुमेंटची गरज असणं फार चांगली गोष्ट आहे, जेणेकरून कॅन्सर लवकरात लवकरच्या अर्ली स्टेजला डिटेक्ट होईल. आणि <clears throat> आपले साबळे साहेबांनी हा जो काही <clears throat> Shri माननीय बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जो काही कॅन्सर डिटेक्शन कॅम्प जो काही सुरू केलेला आहे आज, हे अतिशय स्तुत्य प्रोग्राम आहे आणि ही समाजाला आजची काळाची गरज असणारी आहे. कारण जसं मी सांगितलं की कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढत आहे की साधारणतः <clears throat> भारतामध्ये 14 ते 15 लाख दरवर्षी नवीन कॅन्सरचे रुग्ण आढळतात. त्याच्यामध्ये साधारणतः 8 ते 9 लाख रुग्णांचा कॅन्सरमुळे मृत्यू होतो आणि हा मृत्यू केवळ आणि केवळ बऱ्याच वेळा अशा वेळेस होतो की हे जे कॅन्सर आहे तो लेट स्टेजला डिटेक्ट केला गेल्याच्या कारणामुळे बऱ्याचशा वेळेस उपचारांची सुविधा असून देखील कॅन्सरची स्टेज जास्त प्रमाणात वाढल्यामुळे आपण त्यांचा कॅन्सर पूर्णपणे बरं करू शकत नाही. त्यामुळे मी संपूर्ण कॅन्सर फॅकल्टीच्या माध्यमातून साबळे साहेबांचं मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी हा एवढा स्तुत्य प्रोग्राम इथं अरेंज केलेला आहे. आणि खास करून आम्ही मुंबई पुण्यामध्ये तर ह्या सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटी अवेलेबल आहेतच, परंतु गावाकडे जसं आम्ही सगळेजण गावाकडून आलेलेच लोक आहोत, आम्हाला फार आनंद आहे की आमच्या गावाकडे सुद्धा अशी लोकं आहेत जे कॅन्सरचं महत्त्व समजून त्याच्याशी लढाईची जे लढा उभा करत आहेत, त्या लढ्यामध्ये त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यांनी आम्हालाही त्या लढ्यामध्ये सहभागी होण्याची जी संधी दिली आहे त्याच्यासाठी त्यांचेही आभार.
नमस्कार, मी गजानन साबळे. आज इथं आपण आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं BS फाउंडेशनच्या माध्यमातून कॅन्सर डिटेक्शन कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. या कॅम्पमध्ये कामा अल्वेस चे डॉक्टर श्रीमती प्रीतम भोसीकर या स्त्रीरोग तज्ज्ञ या कॅम्पमध्ये सामील झालेले आहेत. त्यांच्यासोबत आहेत दिलीप निकम सर, जे की रेडिएशनचे स्पेशलिस्ट आहेत, ऑन्कोलॉजिस्ट आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत रवीश कुमार सोनी, जे की लातूरमधले ऑन्कोलॉजिस्ट आहेत आणि त्यांना सपोर्टिंगसाठी UV life science यांची एक टीम आलेली आहे आणि कामा अल्वेस हॉस्पिटलची एक टीम आलेली आहे. आपण ग्रामीण भागामध्ये पाहतो की सगळ्याच आजारांचं प्रचंड दुर्लक्ष केलं जातं की त्या आजाराविषयी जागरूकता नागरिकांमध्ये नाही आहे, की कॅन्सरविषयी विशेषतः की कॅन्सर आपला जो आहे पहिल्या दुसऱ्या स्टेजला जर कॅन्सर असेल तर तो तेव्हा जर डिटेक्ट झाला तर त्याचं ऑपरेशन आपल्याला सक्सेसफुली करता येतं. पण कॅन्सर जर तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये डिटेक्ट झाला तर त्याचं ऑपरेशन कठीण जातं. तर हे सर्व जाणून आम्ही BS फाउंडेशनच्या माध्यमातून मुरुड येथे कॅन्सर डिटेक्शनचा कॅम्प.